नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवते खांदेशी पद्धतीचं झणझणीत मटन. त्यासाठी घेतले मी अर्धा किलो मटन. मटन चांगलं पाच सहा पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं आहे. दोन मोठे कांदे घेतले, एक कांदा लांब कापला आहे आणि एक बारीक कापला आहे. अर्धा वाटी खोबरं, लसूण, खडे मसाले, त्याच्यात घेतले लवंग, मिरे, हिरवी विलायची, तेजपत्ता, दालचिनी आणि चक्रफूल, कोथिंबीर, धने आणि शोप, घरचा काळा मसाला, जिरं मोहरी, लाल तिखट, हिंग आणि हळद. चला तर आता मग बनवायला सुरुवात करते. मटण आता चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्याच्याकरता मी दोन तीन चमचा तेल टाकते. जिरं मोहरी, खडे मसाले. खडे मसाले आपल्याला गरम तेलातच टाकायचे, ते चांगले तळले गेले पाहिजेत. कांदा, गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतायचा आहे. आता त्याच्यात टाकायचा थोडा हिंग, हळद, हळद टाकून आपल्याला चांगलं परतायचं आहे. आता टाकून घेते मटण. मटण टाकून आपल्याला चांगलं चार पाच मिनिट हलवायचं आहे. चवीनुसार मीठ, आता मी मटण शिजायपुरतं पाणी टाकून घेते. शिजलेल्या मटणाचं सूप आरोग्याकरता खूप चांगलं असतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता कुकर लावून घेते आणि तीन चार शिट्या घेऊन घ्यायच्या आहेत. मटण शिजते तोपर्यंत आता मसाला बनवून घेते. तर लांब कांदा घेतला आहे तो घेते भाजायला. याला चांगला चार पाच मिनिट भाजायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं. आता कांदा छान भाजला गेला आहे, त्याला साईडला करून घ्यायचा. आता थोडं तेल टाकून खडे मसाले भाजून घेऊ. मसाले चांगले तळू द्यायचे, त्यांना साईडला करून घ्यायचं. आता खोबरं भाजून घेते. खोबरं भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे. आता हे सर्व आपलं छान भाजलं गेलं आहे. आता मी धने आणि शोप पण भाजून घेते. आपलं आता हे छान भाजलं गेलं आहे. आपल्याला हे जळू पण द्यायचं नाही आणि चांगलं भाजायचं आहे. नंतर टाकला आहे मी लसूण. लसूण टाकून आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचं आहे. आता याला पाच सात मिनिट गार होऊ देते आणि मग नंतर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मटण आता आपलं छानपैकी शिजत आलं आहे. आता मसाला आपला गार झाला आहे, त्याला वाटून घ्यायचा मिक्सरमध्ये. सुरुवातीला आपल्याला बिगर पाण्यानेच फिरवायचं आहे. घरचा काळा मसाला टाकला आहे, लाल तिखट चवीनुसार. तुम्हाला जास्त तिखट हवं असल्यास तुम्ही जास्त टाकू शकतात. आता याला मिक्सरमध्ये फिरून घेते. आता हे बारीक झालं आहे अर्धवट. आता याच्यात पाणी टाकून घ्यायचं थोडं. पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं, नाही तर मसाला पातळ होईल आणि तो तळला नाही जाणार व्यवस्थित तेलात. अशा प्रकारे आपला मसाला झाला पाहिजे, जास्त घट्ट नाही, पातळ नाही.
आता आपलं मस्तपैकी मटण शिजलं आहे, सूपही छान तयार झालं आहे. चला आता भाजी बनवायला सुरुवात करते. कढई तापली आहे, त्याच्यात चार पाच चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं आहे, त्याच्यात हिंग घालायचा. आपल्याला गरम तेलातच हिंग घालायचा आहे, भाजीला छान स्वाद येतो. वाटलेला मसाला घालायचा. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आपल्याला आता हळूहळू परतायचं आहे. आता मसाल्याला साईडला तेल सुटतंय, आपला मसाला चांगला भाजला जातोय. तर मसाला रेडी आहे. त्याच्यामध्ये आता शिजलेलं मटण टाकून घेते. मटणाच्या सूपने भाजीला छान चव येते. तुम्हाला भाजी किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. मी याच्यात थोडं गरम पाणी करून टाकलं आहे. पाणी आपल्याला गार नाही टाकायचं, गरमच टाकायचं आहे. आणि मंद आचेवर आपल्याला चांगली तीन चार मिनटं उकळी येऊ द्यायची भाजीला. मटणाचे पीसही छान शिजले आहेत. ते शिजल्यानंतरच भाजीला छान चव येते. आता भाजीला छान उकळी आली आहे. त्याच्यात आपल्याला आता टाकून घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच वापरायची. अशा प्रकारे खांदेशी पद्धतीचं झणझणीत मटण तयार आहे. आता मी मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि भातासोबत ताट वाढून घेते. अशा प्रकारे भाजी तुम्हीही बनवून बघा आणि मला सांगा कशी झाली ते.
आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.